सध्या सोशल मीडियाचं जग आहे आणि प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे, म्हणून अनेक जण सोशल मीडियावर एकमेकांसोबत मैत्री करत आहेत, एकमेकांसोबत ओळखसुद्धा वाढवत आहेत. तर मात्र खरंच प्रत्यक्ष ओळखीपेक्षा ही सोशल मीडियावर झालेली ओळख खरी असते का, ती किती काळ टिकते, त्यामधून काय काय घडतं, अशा घटना सध्या मोठ्या प्रमाणात घडत आहेत. अशाच पद्धतीने घटना समोर आलेली आहे. एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एक तरुण होता आणि त्या तरुणाची ओळख एका महिलेसोबत झाली होती सोशल मीडियाच्या माध्यमातून. आता ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं. दोघांनी एकमेकांचे मोबाईल नंबर घेतले आणि ॲपवर झालेली ओळख आता मोबाईलपर्यंत आली होती आणि दोघं जण मोबाईलवर अगदी गुलुगुलू बोलत होते. आता बोलत असताना काही दिवसापूर्वीच ओळख झाली आणि आता यांना एकमेकांप्रती भेटायचं होतं, एकमेकांप्रती बोलायचं होतं. आता फोनवर तर बोलून झालं होतं, प्रत्यक्ष एकमेकांना भेटून सगळं काही करायचं होतं. पण मात्र तो जो तरुण होता त्या तरुणापेक्षा जास्त घाई त्या महिलेला झाली होती आणि ती महिला श्रीमंत असल्याचं त्या तरुणाला सांगत होती. अखेर त्या महिलेनं त्या तरुणाला एका मोठ्या हॉटेलमध्ये भेटायला बोलवलं आणि तो तरुणसुद्धा मोठ्या उत्साहीपणानं त्या महिलेला एका मोठ्या हॉटेलमध्ये भेटायला गेला. आता भेटायला गेल्यानंतर ती महिला त्याच्या अगोदरच त्या ठिकाणी येऊन बसली होती, जणू काही ती त्याची वाटच पाहत बसली होती. आता ती त्याची वाट पाहत असल्याचं याला दिसलं आणि ह्या आणखीच त्या ठिकाणी खुश झाला. आता खुश झाल्यानंतर त्या महिलेच्या जवळ गेला, दोघांनी एकमेकांना मिठी मारली. मिठी मारल्यानंतर यांचं बोलणं सुरू झालं आणि त्या हॉटेलमध्ये काय खायचंय, काय प्यायचंय आणि काय काय करायचंय याच्यासाठी त्या ठिकाणी ऑर्डरसुद्धा दिली. आता ऑर्डर एवढ्या मोठ्या प्रमाणात दिली की त्या ठिकाणी एक भलं मोठं बिल आलं आणि ते बिल पाहिल्यानंतर तो जो तरुण होता त्याला थेट एक मोठा धक्का बसला. आता धक्का बसल्यानंतर त्यानं ते बिल भरायला नकार दिला. एवढं कुठं महाग असतं का, मी हे देऊ शकत नाही असं त्यानं थेट त्या वेटरला सांगितलं. मग त्या वेटरनं त्या तरुणाला धमकवायला सुरुवात केली, पण मात्र तो तरुण घाबरला नाही. त्यानं थेट पोलिसांना फोन केला आणि त्या ठिकाणी बोलून घेतलं. मग घटनास्थळी पोलीस आले. पोलिसांनी त्या वेटरची, त्या ग्राहकाची, त्या तरुणाची समजूत काढली आणि त्या महिलेला सांगितलं तू अर्धे पैसे दे, त्या तरुणाला सांगितलं तू अर्धे पैसे दे. असं करून दोघा जणांनी अर्धे पैसे त्या हॉटेलमध्ये दिले. पण मात्र जेव्हा तो तरुण त्या ठिकाणाहून वापस आला तेव्हा त्याला समजलं की त्यानं दिलेली जी रक्कम आहे ती रक्कम हॉटेलच्या अकाउंटला गेलीच नाही, ती रक्कम दुसऱ्याच एका व्यक्तीच्या वैयक्तिक अकाउंटवर गेली आहे. त्या तरुणानं पुन्हा एकदा पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. तेव्हा पोलिसांना सुद्धा एक मोठा धक्का बसला.
कारण की या परिसरामध्ये काही श्रीमंत महिला या तरुणांना, पुरुषांना हेरत होत्या, त्यांना हॉटेलवर नेऊन आर्थिकदृष्ट्या लुटत होत्या आणि आतापर्यंत त्यांनी अशा अनेक लोकांना लुटलेलं आहे, त्यांची आर्थिक लूट केली. म्हणून पोलिसांनी 21 लोकांना अटक केली, त्यामध्ये 6 महिलांचा सहभाग आहे. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे मुंबईतील बोरिवली परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. तारीख आहे 11 एप्रिल 2025. 11 एप्रिल 2025ला या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारा एक तरुण होता आणि त्या तरुणाची डेटिंग ॲपवर सोशल मीडियाच्या माध्यमातून एका श्रीमंत महिलेसोबत ओळख होते. महिलेचं नाव निशा असतं आणि या दोघा जणांची ओळख होते. आता ओळख झाली की ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये होतं. ती महिला त्याला भेटायला बोलवते आणि भेटायला बोलवल्यानंतर ते खाण्याच्या पिण्याच्या ड्रिंक्स, कोल्ड ड्रिंक्स, हुक्का, दारू अशा वेगवेगळ्या ऑर्डर देते. आता ऑर्डर दिल्यानंतर त्या ठिकाणी तो तरुण तेवढे मोठे पैसे द्यायला नकार देतो, कारण की 35,000 रुपयाचं बिल त्या ठिकाणी हॉटेलकडून देण्यात आलं होतं आणि ते बिल पाहून त्या तरुणाला मोठा धक्का बसला होता. मग त्यांना पोलिसांना बोलवलं, प्रकरण त्या ठिकाणी मिटलं. पण मात्र जेव्हा पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा तपास केला तेव्हा समजलं की यामध्ये 21 लोक सक्रिय आहेत आणि त्यामध्ये काही 6 महिला सुद्धा आहेत. त्या महिला काय करायच्या, सोशल मीडियाच्या माध्यमातून तरुणांना, पुरुषांना स्वतःकडं आकर्षित करायच्या, स्वतः श्रीमंत असल्याचं दाखवायच्या आणि मोठमोठाल्या हॉटेलमध्ये, लॉजमध्ये भेटायला बोलवायच्या. आणि भेटायला बोलवलं की सुरुवातीला दारू, ड्रिंक्स अशा काही पदार्थ छोटे छोटे ऑर्डर करायचे. मग एकदा का त्या तरुणाला नशा चढली, मग नशा चढल्यानंतर अजून काही मागवायच्या, त्याला दारू पिऊन टुल्ल करायच्या आणि रूममध्ये नेऊन त्याच्यासोबत नको ते कृत्य करायच्या. मग हा सगळा प्रकार दारूच्या नशेत झाल्यामुळं त्या ठिकाणी तो जो तरुण आहे, पुरुष आहे, तो जेवढं बिल होईल तेवढं न पाहता देत होता आणि मागच्या पुढच्या गोष्टींचा विचारसुद्धा करत नव्हता. जर त्यांना पैसे द्यायला विचार केला किंवा माझ्याकडे पैसे नाहीत, असं नाहीत, उडवाउडवीची उत्तरं दिली तर मग त्यालाच धमकावून, ब्लॅकमेल करून, नाहीतर त्याच्याविरुद्ध खोटा गुन्हा दाखल करू अशी धमकी देऊन त्याच्याकडून पैसे उकळले जात होते. आणि अशा पद्धतीची घटना बोरिवलीमध्ये मागच्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात घडत होती. पण मात्र एका तरुणानं ते बिल द्यायला नकार दिल्यामुळं हे संपूर्ण प्रकरण उघड झालं आहे आणि पोलिसांनी आत्तापर्यंत 21 जणांना अटक केली आहे, तर त्यामध्ये 6 महिलांचा सहभाग सुद्धा आहे. आता यांचं राकेट फक्त एवढंच आहे का यांच्या व्यतिरिक्त अजून यांच्यासोबत बरेच लोक आहेत. या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस करत आहेत.
पण मात्र आपण सुद्धा सोशल मीडियाचा वापर करत असताना, अनोळखी लोकांशी बोलत असताना, मग ती महिला असो पुरुष असो, ती आपल्याला एवढं लवकर का बोलवते, कशामुळं बोलवते, मागच्या काही दिवसामध्येच आपल्यासोबत असा करण्याचा का प्रयत्न करते. त्यामुळं वेळीच सतर्क होणं, सावध होणं आणि या ऑनलाईन फसवणुकीला बळी पडणं हे आपणच रोखू शकतो. त्यामुळं आपण सुद्धा सावध राहिलं पाहिजे आणि ज्याला कोणाला अशा पद्धतीनं फसवलं जातंय किंवा गोड गोड बोललं जातंय त्याला सुद्धा सावध केलं पाहिजे, असं एकंदरीत आपल्या या ठिकाणी वाटतं. पण मात्र ज्या पद्धतीनं अशा घटना घडतायत त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.